नाशिकचे कोकाटे समर्थक आता अजित पवारांना भेटले असल्याचं कळतंय. कोकाटेंचा राजीनामा घेऊ नका समर्थकांनी मागणी केली. किती वेळा चूक करणार, किती वेळा माफ करावं, तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कोकाटे समर्थकांना हा सवाल केलेला आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्या बरोबर आहेत. सीमा, कोकाटे समर्थकांनी अजित पवारांची भेट घेतलेली आहे असं कळतंय आणि समर्थकांनी विनवणी केली आहे कोकाटेंचा राजीनामा घेऊ नये असं त्यांनी म्हटलं असल्याचं कळतंय. काय नेमके या संदर्भातली माहिती आहे?
नक्कीच अनुपमा, सध्या अजित पवार यांच्या दालनामध्ये गाठीभेटी सुरू असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. काही वेळापूर्वीच कृषी मंत्री Manikrao Kokate हे अजित पवारांच्या भेटीसाठी अजित पवारांच्या दालनामध्ये दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याच्यापूर्वी Nashik जिल्ह्यातील शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांची भेट घेतली आणि या भेटीदरम्यान Manikrao Kokate यांचा राजीनामा घेऊ नका अशी भूमिका त्यांनी मांडली. मात्र या चर्चेदरम्यान अजित पवारांनी त्यांना असा सवाल केला की किती वेळा त्या चुका करणार आणि आम्ही किती वेळा माफ करणार. जेव्हा त्यांना आम्ही मंत्रिपद दिलं होतं तेव्हा तुम्ही तुमच्यापैकी एकही व्यक्ती या ठिकाणी आलेला नव्हता. आता मात्र माफी नाही अशी भूमिका अजित पवारांनी या कार्यकर्त्यांसमोर मांडल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे आता अजित Manikrao Kokate यांच्या अडचणीत वाढ होते की काय असा पुन्हा एकदा सवाल जो आहे तो उपस्थित केला जातोय. काही वेळापूर्वीच अजित पवारांच्या भेटीसाठी Manikrao Kokate हे दाखल झाले. त्यांच्या दोन दोन्ही नेत्यांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. मात्र समर्थक हे शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला प्रयत्न करताना करत असताना पाहायला मिळत आहे. जे कार्यकर्ते आहेत त्यांनी भूमिका मांडली की आता जर राजीनामा घेतला तर याचे वेगळे पडसाद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळू शकतात किंवा त्यांचे जे समर्थक आहेत त्यांची वेगळी भूमिका असू शकते, त्यामुळे कुठेतरी त्यांचा राजीनामा नकोय अशी त्यांनी भूमिका मांडली. मात्र पवार हे आपल्या भूमिकेवरती सध्या ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे. किती वेळा म्हणजे आपल्याला माहिती आहे की Manikrao Kokate यांनी वादग्रस्त वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्यात दुखावल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं.
हम्म
अनेक वेळा त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे ते टीके टीके टीकेच्या केंद्रस्थानी आले होते आणि त्यामुळे सरकारमधील वरिष्ठ नेत्यांना उत्तर द्यावं लागत होतं. त्यामुळे अनेक वेळा त्यांच्यामुळे आपण अडचणीत आलो आणि किती वेळा माफ करणार असा सवाल आता अजित पवारांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे आता Ajit Pawar आणि Manikrao Kokate यांच्या भेटीनंतर नक्की काय होतं हे खरं तर पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Ajit Pawar काय नक्की सूचना Manikrao Kokate यांना देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या भेटीनंतर Manikrao Kokate माध्यमांशी बोलतात का आणि त्यानंतर काय नक्की घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
अगदी सीमा, तसंच Manikrao कोकाटेंचा निर्णय जरी आज होणार असला तरी खांदेपालटाची सुद्धा एक प्रकारे शक्यता वर्तवण्यात येते. त्यांच्याकडे दुसरं कुठलं खातं दिलं जाऊ शकतं अशा प्रकारे सुद्धा चर्चा होती. या संदर्भात समर्थकांचं काही म्हणणं आहे का की त्यांना मंत्रिपदी कायम ठेवावं भलेही खाते बदला, अशी काही माहिती मिळतीये का?
सध्या तरी समर्थकांनी ज्या का शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जी भूमिका अजित पवारांसमोर मांडलेली आहे ती हीच आहे की राजीनामा घेऊ नका. जर राजीनामा घेतला तर याचे वेगळे पडसाद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पाहायला मिळू शकतं. त्यामुळे कुठेतरी राजीनामा नकोय, कारण याआधी पक्षातून एक राजीनामा जो आहे तो झालेला आहे. त्यामुळे दुसरा जर राजीनामा जर घेतला गेला तर ग्राउंड किंवा स्थानिक पातळीवरती याचे वेगळे परिणाम दिसू शकतात. त्यामुळे समर्थकांची ही भूमिका आहे. मात्र सरकारला वेगवेगळ्या अडचणींना सामोरे जावं लागतं वारंवार Manikrao Kokate यांच्यामुळे.
हम्म हम्म
त्यामुळे सरकारी पातळीवरती Ajit Pawar हे आता एक प्रमुख म्हणून नक्की काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अजित पवारांची तर भूमिका आहेच की कारवाई केली पाहिजे किंवा त्यांनी यापूर्वी सुद्धा माध्यमांशी बोलताना कारवाईचे संकेत दिलेले होतेच.
जी
त्यामुळे त्यांच्या बाबतीत काय नक्की निर्णय घेतला घेतला जाऊ शकतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी सीमा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर असा काही निर्णय होत असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी हा जर निर्णय झाला तर Nashik मधल्या राजकीय पटलावर याचे काय पडसाद उमटतात हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
खांदेपालट संदर्भातला जो महत्त्वाचा निर्णय किंवा जी चर्चा.
सीमा, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडून आणखी अपडेट जाणून घेत राहू.
Zee चोवीस तास.